आता पर
रामकृष्ण हरी जय हरी.
कामाला जायचं टाइम पडतं जोगावली गुरु पण.
चला. नमस्कार नमस्कार. काय चाललंय सगळ्यांचं? पाऊस पाणी काय म्हणतंय आज? पाऊस चालू झाला, परत सुरुवात झाली पावसाला. होय बाडी?
ऑनलाईन हा.
हा, पावसाला परत सुरुवात झाली. कसं तरी आता उडीद काढायचं झाला, आता रानं गुतवायची राहिल्यात आणि आता थोडा थोडा पाऊस यायला लागलाय.
पाणी दे ग.
पाणी आणायला लागेल मला.
तर काय चाललंय कोणाकोणाचं? आमच्या अण्णांनी थोडंसं डोक्याला लागून घेतलं, पडलं, चक्कर आली.
तांब्या देत आमचं पाणी चांगलं ते दे मला.
काल तिकडे गौरीच्या गौरायाकडे गेलतो बारामतीला, काल दवाखान्यात गेलतो सकाळी.
बस थांब, बस बस बस.
काय लय कुठाने मागं रानातली कामं राहिल्यात अजून. आता तिकडं कांदा केला एकरभर, उगावतोय थोडा थोडा. आणि अजून तुम्हाला तिथं शेंगदाणा पेरला. शेंगदाणा बी पेरावं लागतोय ना, मग खायचं लय नडत त्याच्यामुळं.
हे दळण ठेव ना तिकडं पण. काय होईन तेवढंच, नाही तर मग राहून दे.
हर्षदा निघाली शाळेत.
इकडं पालकाचं व्हायचं नाही, ते पालकाचं मिळायचं नाही, येणार ते पालक.
अण्णांनी काय कुटाणा करून घेतलाय कुणाष्ट.
जेवढी येईन तेवढी येईन मग करायची
आव,
आओ.
काय झालंय बघू,
सारा काँग्रेस आग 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 अन्न.
थोडस कशात?
काय झालंय या बघू डोक्याला
कशाचं? डोक्याला लागले.
काय
पडलो.
पडलो कशानी? काय करतात अण्णा? पाणी कुठं वततात, झाडाला का देवाला? किती वाजल्या?
अरे साक्षी, ती भाकर किती अर्धी नेणार का एक?
काय नीट करते या?
अरे ही डाळ राहिलेली, गहू नीट केलं, दळण सुटणार.
आता यात शेंगदाणा केलाय भुईमुगाचा आणि ह्यात ती ती टिबक हातारली या. याला काय दारी धरायची नाही, काय नाही काय नाही, नुसतं कॉक फिरावला की ओके, भरणं चकाचक. दारीत मोडायची नाहीत. 7,000 रुपये गेले एवढ्या तुकड्याला, टिबकला.
नाही यायच्यात उद्या.
8,000 गेला, 8.
हा
पाणी तुझा आवरून.
हा.
कुठं लागलं या?
डोक्याला.
कसं काय लागलं?
पडलो बना, कसं काय लागलं?
कुठं कुठं लागलं बघू?
तेवढंच.
किती लागलं या? थोडंच लागलंय की. वर बघू, इकडं बघू, इकडं. हा बस.
हे टाकायचं नाही ना?
काय खाताया?
साक्षी, एक परत आण
लाडू.
गौरीने दिल्यात लाडू तुम्हाला खायला.
मला पोरा काय दिलं?
चांगलं झाल्यात का?
चांगले.
त्या मोठ्या दिल्या बाई.
लाडू गौरीने दिलत ना खायला अण्णाला काल गेल्यावर तिकडं.
मला यायला ये ना इकडं, तुम्ही यायना म्हणलं कवा येतात कोणात. अंधार, लाईट बी नाही.
ए पोरे, एक परत आण गं ही.
9 वाजता आलोय आम्ही.
नाना खवळायचा होता उठले.
एकदमच लवकर आलोय.
तुला म्हणलं आपण मागणं जाऊ दोघं जण, तू ऐकते का?
कालवण काय केलंय?
अव, तिचा फोनच बंद नव्हता. ती म्हणली ये.
बायडीवला जीव आहे आमच्या अण्णाचा.
जाऊ की आपण दोघं मग.
हा ना.
म्हणून किती वाजता गेली माहिती का मी?
हा.
3 वाजता गेली इथनं. 2-3 तासच थांबले आणि लगेच हल्लो तिथनं. आपण दोघं जाऊ मग.
चांगला असल्यावर बघतो, पण बघायला ना.
2 दिवस राहून येऊ तिथं.
काय करू तो?
महाग पडत बर का? 2 दिवस राहून येऊ आपण. जिथं हाय आता करायला करत्यान मग. आता नाचते गेली तर म्हणलं ते आली नाही मम्मी, मग म्हणलं आता जावंच लागेल. पाणी गेलं तर तांब्यात पाणी होतं.
साक्षी काय करते? अण्णाला पाणी देते होय.